काय नाही,
अडचण गेले पाच ते सहा दिवस झाला पावसाचं चालू आहे सारखा आणि त्याच्यामुळं आमच्या गावाकडे येता जाता येत नाही. बाजार हाट, अं, दुधाचा प्रश्न आहे, बाहेर दूध नेता येत नाही. पाच सहा दिवस झाला लाईट नाही, दळण नाही, त्याच्यामुळं आम्हाला हे तळ्यातून येता येत नाही. तर शासनाला एवढीच विनंती की आमचा पूल करून आमच्या रस्त्याची सोय करावी. माझं नाव मल्हारी ज्ञानोबा आरगुडे, राहणार मेंगडेवाडी, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
मागील दोन ते तीन पिढ्यापासून अ, मेंगडेवाडीला अजिबात रस्ता नाहीये. तर अ, मागच्या आठ दिवसापासून पूर्ण दळणवळण बंद झालेलं आहे. अ, दूध घालायला माणसाला येता येत नाही, दवाखान्यात जाता येत नाही. तर आम्ही अ, या रस्त्यासाठी पूर्ण लोकप्रतिनिधी अधिकाऱ्यांकडे हेलपाटे घालून निवेदन देऊन क- सगळे परेशान आहेत लोक. तरी रस्ता करण्यात यावा अशी आमची शासनाला अ, विनंती आहे.
काय ना
विष्णू विठ्ठल बांगर, राहणार वाघेरा, तालुका पाटोदा, जिल्हा बीड.
देशाला स्वातंत्र्य होऊन अठ्याहत्तर वर्ष झाली, मात्र ग्रामीण भागातल्या काही गावांमध्ये ज्या मूलभूत सुविधा आहेत रस्त्याच्या त्यापासून गाव वंचित आहे. पाटोदा तालुक्यातील वाघिरा ग्रामपंचायत अंतर्गत मेंगडेवाडी गाव जे आहे साधारणतः आठशे ते नऊशे लोकसंख्येचं गाव आहे. या गावाला पहिल्यापासून अद्याप डांबरी रस्ता नाहीये, त्यामुळे एस टी या गावापर्यंत पोहोचू शकत नाहीये. दुसरी गोष्ट जर पाहिले तर या रस्त्याला जाताना तलावाशेजारी जो पाय रस्ता वाटा जो आहे, पावसाळ्यामध्ये या ठिकाणी पाणी साचल्यामुळे या लोकांना दवाखान्यासाठी असेल, दूध दुभतं असेल, भाजीपाला असेल, खत बियाणे असेल किंवा लिंबागणेशचा बाजारपेठ असेल किंवा शालेय विद्यार्थ्यांचं शिक्षण असेल, त्या ठिकाणी अडचणी येतात. मुलांना पावसाळ्यामध्ये बरेच वेळा आठ आठ दहा दहा दिवस सुट्टी घ्यावी लागते. या ग्रामस्थांनी लोकप्रतिनिधी असतील किंवा अधिकारी यांना वारंवार निवेदन दिलेले आहे. दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी जलसमाधी आंदोलन सुद्धा केलं होतं, मात्र या ठिकाणी निधी मंजूर झाला आहे, परंतु अद्याप या ठिकाणी रस्ता झालेला नाही. या ग्रामस्थांची अशी मागणी, कमीत कमी आम्हाला रस्ता तरी द्यावा अशी यांची प्रमुख मागणी.
गेल्या सत्तर ते पंच्याहत्तर वर्षापासून आज आमचं गाव मेंगडेवाडी या गावाला रोड नाही. आज माझ्या आजीला हॉस्पिटलला नेण्यासाठी रोड नाही. माझी आजी आज बहुत भरपूर आजारी आहे, कारण की मेंगडेवाडी हा रोड तत्काळ तत्काळ व्हावा ही गावकऱ्याच्या वतीने नम्र विनंती आहे. रामेश्वर प्रकाश शिंदे.